नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट की आता मोदी सरकार सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी या ठिकाणी लागू करणार भावांतर योजना, ज्याच्यामुळे सामान्य कास्तकार बांधवांचा या ठिकाणी होणार शंभर टक्के फायदा. ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट की मोदी सरकार आता लागू करणार देशामध्ये सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी या ठिकाणी भावांतर योजना. या भावांतर योजनेमुळे सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा या ठिकाणी होणार शंभर टक्के फायदा. मग मोदी सरकार जी भावांतर योजना लागू करणार, ही भावांतर योजना म्हणजे काय? भावांतर योजना मोदी सरकार का लागू करणार आणि मोदी सरकार भावांतर योजना कधीपासून लागू करणार व याचा सामान्य कास्तकार बांधवांना कशा पद्धतीनं फायदा होणार, याच्याबद्दल अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून आता शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा मित्रांनो, कास्तकार बांधवांसाठी मोदी सरकार घेऊ शकते एक ऐतिहासिक महानिर्णय, ज्या अंतर्गत मोदी सरकार देशामध्ये लागू करणार आहे या ठिकाणी सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी भावांतर योजना. भावांतर योजना काय आहे, ही योजना मोदी सरकार का आणि कधी लागू करणार याबद्दल घेऊयात अधिक माहिती. प्रथमतः तुम्हाला भावांतर योजना काय हे समजावून सांगतो. समजा रामचंद्र नावाची एक व्यक्ती येतं. या रामचंद्र नावाच्या व्यक्तीकडे दहा क्विंटल सोयाबीन होतं. त्यांनी दिवाळीच्या आसपास हे सोयाबीन चार हजार एकशेच्या भावावरती विक्री केलं. सरकारचा हमीभाव चार हजार आठशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटल.
जर या गोष्टीचा आपण विचार केला तर भावांतर कशाला म्हणतात की सरकारचा हमीभाव चार हजार आठशे ब्याण्णव रुपये, रामचंद्र यांनी विकलेला बाजारभाव चार हजार एकशे बरोबर, म्हणजे चार हजार आठशे ब्याण्णव मधून चार हजार एकशे वजा केले तर राहिले सातशे ब्याण्णव रुपये. म्हणजे त्या ठिकाणी सरकारचा भाव आणि शेतकऱ्यांनी विकलेला भाव यामधील असणाऱ्या भावातील अंतराला भावांतर असं म्हणतात. आणि सरकार काय करणार आहे, शेतकऱ्यांचं हे नुकसान भरपाई करून देणार, यालाच भावांतर योजना असं म्हणतात. म्हणजे रामचंद्र यांचं दहा क्विंटल सोयाबीन होतं, प्रति क्विंटल सातशे ब्याण्णव रुपयाचा भावांतरचा हा फरक सातशे ब्याण्णव गुणिले दहा म्हणजे सात हजार नऊशे वीस रुपये त्यांना या ठिकाणी D B T direct benefit transfer अंतर्गत मिळणार. आता यानुसार जर आपण समजून घेतलं की तुमचा विक्रीचा रेट आणि सरकारचा रेट यामधील असणाऱ्या फरकाला भावांतर असं म्हणतात. तर सरकार काय करणार आहे की आता मध्य प्रदेशमध्ये मागच्या वर्षी, राजस्थानमध्ये मागच्या वर्षी सरकारला भरभरून यश मिळालं, हे दोन हजार तेवीस मधली गोष्ट. आणि दोन हजार चोवीसमध्ये काय आहे की महायुतीला म्हणजेच बी जे पी सरकारला महाराष्ट्रात सुद्धा घवघवीत यश मिळालं आणि सोयाबीनचं नव्वद टक्के उत्पादन मध्य प्रदेश, महाराष्ट्र आणि राजस्थान या तीन राज्यात होतंय. या तिन्ही राज्यामध्ये या ठिकाणी बी जे पी शासन आहे आणि त्याचमुळे सरकार कास्तकार बांधवांना नाराज व निराश करू इच्छिणार नाही. आणि याच्यामुळे सरकार काय करणार आहे की भावांतर योजना त्या ठिकाणी आणण्याच्या तयारीत आहे. आणि पन्नास टक्के याच्यामध्ये असं म्हणल्या जाते, आता ह्याच्यात खरं खोटं माहीत नाही, पण असं म्हटलं जाते की पन्नास टक्के राज्य सरकार आणि पन्नास टक्के केंद्र सरकार असं इन्क्लुजन करणार आणि या भावांतरचा फरक शेतकरी मित्रांना या ठिकाणी एप्रिल महिन्यापासून मिळू शकतो असं म्हटल्या जात आहे. आता याच्या सत्यता किती आहे, असत्यता किती हे बघावं लागेल, पण सरकार विचारत एवढं खरं. मला एवढंच म्हणायचं सरकारला की जे सोयाबीन उत्पादक माझा कास्तकार बांधव याचं कंबरडं मोडले, मी तर म्हणतो कंबरडं मोडलं नाही, शिल्लकच काय राहिलं नाही. म्हणून याच्याकडे कुठेतरी सरकारनं गांभीर्यानं पाहावं, कारण जगाचा पोशिंदा जगला तरच कुठेतरी आपल्या पोटाला या ठिकाणी मिळू शकतंय. आणि म्हणून सरकारनं भावांतर योजनेचा जो फरक आहे तो उद्या देण्यापेक्षा आजच द्यावं. मान्य आहे, फुल नाही फुलाची पाकळी, पण या पाकळीची उद्या नाही आज जास्त गरज आहे. म्हणून सरकारने कमीत कमी फेब्रुवारी महिन्याच्या एंडिंगपर्यंत भावांतराचा हा फरक देऊन टाकावा, एवढीच सरकारला माझी कळकळीची विनंती. तर हा व्हिडिओ ही संपूर्ण माहिती आपल्याला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.